Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. लेंगरे गावचे सुपुत्र, दिलदार आणि दिलखुलास व्यक्तिमत्व विनायक शेठ मोहिते देशमुख सरकार यांचे सुपुत्र चिरंजीव सत्यजित आणि अजितराव गायकवाड इनामदार यांची कन्या ची सौका आरती यांचा शाही विवाह सोहळा वरुण राजाच्या उपस्थितीत अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय अशा पद्धतीने मोठ्या थाटात तर पार पडलाच, परंतु या अनोख्या विवाह सोहळ्यात जिव्हाळा, प्रेम आणि आपुलकी काय असते याचे मूर्तिमंत उदाहरण उपस्थितांना पाहायला मिळाले. सत्यजित आणि आरती यांची स्टेजवर एंट्री होताच वरुण राजाने विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लावली. परंतु या काळात आमदार सुहास बाबर यांनी अडोसा न शोधता भिजत स्टेजवर उभा असणाऱ्या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी थेट स्टेज गाठले आणि शुभेच्छा देखील दिल्या. आमदार सुहास बाबर पूर्ण ओलेचिंब झाले, परंतु आपले लाडके सहकारी असणाऱ्या विनायक शेठ यांचे चिरंजीव सत्यजित याला शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी उपस्थितांना जिव्हाळा काय असतो हे दाखवून दिले.
दुबईसह अनेक देशात गलाई व्यवसायात गरुड झेप घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचलेले विनायक शेठ मोहिते देशमुख सरकार अखंड तालुक्याला ज्ञात आहेत. अत्यंत शांत, संयमी, दिलखुलास आणि दिलदार व्यक्तिमत्व म्हणून विनायक शेठ यांना तालुक्यात ओळखले जाते. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे विश्वासू सहकारी आणि आता आमदार सुहास बाबर यांच्या खांद्याला खांदा लावून बाबर कुटुंबियांसोबत समाजकारणासाठी ताकदीने सज्ज असणारे धडाकेबाज व्यक्तिमत्व म्हणून विनायक शेठ सध्या लेंगरे पंचक्रोशीत चांगलेच चर्चेत आहेत. आणि याच विनायक शेठ मोहिते देशमुख सरकार यांचे चिरंजीव सत्यजित याचा शाही विवाह सोहळा शुक्रवारी सायंकाळी 6:35 शुभ मुहूर्तावर विट्यातील श्री मंगल कार्यालय येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. तर मंगलाष्टकादरम्यान विजांच्या कडकडाटासह स्वतः उपस्थित राहून वरुण राजाने वधूवरांना आभाळ भरून शुभेच्छा दिल्या आणि हा शाही विवाह सोहळा वरुण राजाच्या उपस्थितीत अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय अशा पद्धतीने मोठ्या थाटात पार पडला. परंतु या शाही विवाह सोहळ्यात वरुण राजाच्या अनोख्या शुभेच्छांसोबत जिव्हाळा, प्रेम आणि आपुलकी काय असते याचे मूर्तिमंत उदाहरण उपस्थितांना पाहायला मिळाले. सत्यजित आणि आरती यांची स्टेजवर एंट्री होताच वरुण राजाने विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लावली. परंतु या काळात आमदार सुहास बाबर यांनी आडोसा न शोधता भिजत स्टेजवर उभा असणाऱ्या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी थेट स्टेज गाठले आणि दोघांना वरुण राजाच्या सोबतच भरभरून शुभेच्छा दिल्या. आमदार सुहास बाबर पूर्णपणे ओलेचिंब झाले होते, परंतु आपले लाडके सहकारी असणाऱ्या विनायक शेठ यांचे चिरंजीव सत्यजित आणि ची चौका आरती यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी जिव्हाळा काय असतो हे तालुक्याला दाखवून दिले आहे. एवढेच नव्हे तर पूर्णपणे भिजलेले आमदार सुहास बाबर थोड्याच वेळात ड्रेस बदलून पुन्हा एकदा या शाही विवाह सोहळ्यात उपस्थित राहिल्याचे देखील पाहायला मिळाले. त्यामुळे आमदार सुहास बाबर आणि विनायक शेठ यांच्या कुटुंबियांचे ऋणानुबंध कसे आहेत हे या शाही सोहळ्यादरम्यान पाहायला मिळाले. एकूणच आमदार सुहास बाबर यांनी स्वतः भिजून लाडक्या विनायक शेठ यांच्या सुपुत्राला दिलेल्या अनोख्या शुभेच्छा देखील विनायक शेठ यांच्यासह मतदारसंघातील प्रत्येकाला पाहायला मिळाल्या आहेत. त्यामुळे या अनोख्या शाही सोहळ्यासह आमदार सुहास बाबर आणि मोहिते देशमुख सरकार या कुटुंबातील ऋणानुबंधाची देखील परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.